नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकल या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, टाटा मोटर्स या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्स बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. टाटा मोटर्स या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 18,757 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 17,626 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 17,755 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपण जर बघितलं तर टाटा मोटर्स या कंपनीचा रेव्हेन्यू जवळजवळ 6.5 टक्क्यांच्या आसपास आपल्याला वाढताना बघायला मिळाला आहे. त्यानंतर इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला 5.5 टक्क्यांपेक्षा जास्त वाढलेला पाहायला मिळतोय. एकंदरीत कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला क्वार्टरली आणि इयरली वाढलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला 19,296 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा खर्च होता 15,982 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता 16,777 करोड. म्हणजे आपल्याला इथं कंपनी लॉसमध्ये जाताना पाहायला मिळते. क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर जर बघितलं तर कंपनीला मोठा लॉस आपल्याला झाल्याचं पाहायला मिळते. म्हणजे रिव्हेन्यू वाढलाय, परंतु एक्सपेन्सेस मात्र रिव्हेन्यूपेक्षा जास्त वाढलेत. त्यानंतर सर्व टॅक्स आणि एक्सपेन्सेस वगैरे कट करून कंपनीला नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळते -867 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं प्रॉफिट होतं 1397 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 498 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये मोठी घसरण पाहायला मिळते आणि इयर ऑन इयरसुद्धा कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठा डाऊनफॉल बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण चेक केला तर कंपनीचा EPS आपल्याला आता सध्या -2 रुपये 35 पैसे पाहायला मिळतोय. एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 3 रुपये आणि 79 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 1 रुपया 35 पैसे. म्हणजे EPSमध्ये सुद्धा क्वार्टरली आणि इयरली दोन्हीकडे आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळतोय. एकंदरीत टाटा मोटर्स या कंपनीचा रेव्हेन्यू वाढलाय, परंतु नेट प्रॉफिट मात्र आपल्याला मायनसमध्ये बघायला मिळते. एक्सपेन्सेस जास्त झाल्यामुळं कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला मायनसमध्ये बघायला मिळते. तर बघूया मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.